निक्की आणि अरबाज पुन्हा आले एकत्र, पण जान्हवीचा माज काय उतरेना. मित्रांनो, welcome, नमस्कार, सुस्वागतम. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या दुनियेत आणि आपल्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे पीपी, म्हणजेच Pen Paper Entertainment. मित्रांनो, हे बघा, एवढ्या राड्यानंतर जान्हवीला जेलमध्ये टाकलं होतं. आता रितेश सरांनी एवढं तिला समजून सांगितलं होतं किंवा पॅडी दादांना ज्या खालच्या पातळीवर जी बोलली होती, अख्खा महाराष्ट्र तिला शिव्या घालत होता, पूर्ण कलाकारांनी तिचा जाहीर निषेध केला होता. पण आता तरीही तिचा माज काय उतरलेला नाही, कारण निक्की सोबत एवढी चांगली फ्रेंडशिप होती. निक्की जेव्हा काही कारणास्तव ती बोलत नव्हती अरबासोबत वगैरे, तेव्हा ती जान्हवीने तिच्या उशीवरती ते हार्ट वगैरे ठेवलं होतं, मिस you, love you वगैरे लिहिलं होतं की प्लीज आम्हाला सोडून जाऊ नको आणि आम्ही खूप प्रेम करतो तुझ्यावर, आपली मैत्री खूप चांगली आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर जेव्हा रितेश सरांनी तिला भरपूर काही कारण झाले आणि जेव्हा शिक्षा दिली जेलमध्ये टाकताना पण जान्हवी आणि निक्की यांची अशी फ्रेंडशिप होती की बाबा ठीक आहे, अभी तो बहुत कुछ करना है, दोस्ती की मिसाले उडानी आहे ना, असं तसं भरपूर काही झालं.